शालेय शिक्षण पूर्ण झालं, उच्च शिक्षण पूर्ण झालं की आपण सगळीच तरुण मंडळी कुठंतरी नोकरीच्या निमित्तानं नोकरी शोधत फिरत असतो. आईवडील शेती करतात, मुलं नोकरीच्या निमित्तानं बाहेरगावी असतात. सध्याची परिस्थिती पाहता नोकऱ्या मिळणं तितकंच कठीण होऊन बसलंय. मात्र अशा परिस्थितीतही खचून न जाता स्वतःचं वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून स्वतः व्हेटरनरी डॉक्टर म्हणून काम करत असताना देखील बेचाळीस गायांचा गोठा सांभाळणारा तरुण युवक हा आजकालच्या तरुणांसाठी आदर्श ठरतोय. पारनेर तालुक्यातील रेनवडी या ठिकाणी डॉक्टर सचिन येवले हा तरुण तरुणांसाठी निश्चितच आदर्श ठरतोय. घरीच तयार केलेल्या बेचाळीस गाया, त्यातून निर्माण झालेला मोठा मुक्त गोठा आणि सुरू असलेलं अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न. डॉक्टरकीचा व्यवसाय करत स्वतः गोठ्यात उतरून सगळी गोठ्याची जबाबदारी सांभाळत आपला व्यवसाय करतायत. डॉक्टर सचिन येवले हे समाजातील तरुणांसाठी निश्चितच आदर्श आहेत. सुमारे पंचवीस लाख रुपये खर्च करून त्यांनी गोठा बांधलाय. त्या गोठ्यात त्यांनी घरच्याच जनावरांपासून, घरच्याच गायींपासून बेचाळीस गायी तयार केल्यात आणि आता पन्नास गायी पूर्ण करायचा त्यांचा संकल्प आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सुरू असलेला हा गोठा पाहण्यासाठी आज खास रेनवडी या ठिकाणी पोहोचलो. या गोठ्याच्या माध्यमातून व या तरुणाच्या जिद्दीच्या माध्यमातून आजकालच्या तरुणांनी देखील प्रेरणा घ्यावी, आदर्श घ्यावा, हाच या पाठीमागचा उद्देश आहे. डॉक्टर बेचाळीस गाया कशा पद्धतीने सांभाळतायत, त्यांचं संपूर्ण कुटुंब त्यांना त्यामध्ये कशा पद्धतीने साथ देत आहे, मुक्त गोठा कसा असावा, गायांची दररोजची देखभाल निगा कशी राखावी, दुधाचं नियोजन कसं असावं, गायींच्या खाद्याचं नियोजन कसं असावं, या सगळ्या संदर्भात आम्ही डॉक्टर सचिन येवले यांच्याशी बातचीत केली. डॉक्टर सचिन येवले हे निश्चितपणे आपल्या सर्वांसाठी आदर्श ठरतील असं व्यक्तिमत्व आहे. रेणवडी या ठिकाणी त्यांनी त्यांच्या घराजवळ उभारलेला गोठा नेमका कसा आहे, डॉक्टर सगळं नियोजन कशा पद्धतीने हंड हाताळून आपला व्यवसाय देखील करतात, हे आम्ही त्यांच्याशी चर्चा करून समजून घेतलंय. डॉक्टर सचिन येवले यांनी बेचाळीस गायी कशा पद्धतीने घरीच तयार केल्या व त्यांचं या पुढचं नियोजन नेमकं कसं असणार आहे समजून घेऊया त्यांच्याकडूनच. नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं पहा डॉट कॉममध्ये. आज खरं तर मी नगर जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्यातील रेनवडी या गावात आलो. विषयही तसाच तितकाच महत्त्वाचा आणि सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे. खरं तर मंडळी, आपण पाहतोय की बदलत्या युगामध्ये एकविसाव्या शतकामध्ये क्रांती होतीये, औद्योगिकीकरण वाढतंय, मात्र ग्रामीण भागातले तरुण आजही उच्च शिक्षित आहेत, मात्र त्यांना नोकरी करता येत नाही, त्यांना हवी तशी नोकरी मिळत नाही. बेरोजगारीचं प्रमाण आपल्याकडं मोठ्या प्रमाणावर वाढतंय. मात्र त्यावरच सोल्युशन म्हणून काही तरुणांनी एक मोक्याचं पाऊल उचललं, एक महत्त्वाचं पाऊल उचललं असंच म्हणावं लागेल. खरं तर शेतीला पूरक व्यवसाय म्हणून आजपर्यंत आपल्या प्रत्येकाच्या घरात एक गाई, दोन गाया दुग्ध व्यवसायाच्या निमित्ताने किंवा घरात दूध हवं या निमित्तानं गाया पाळलेल्या आपण पाहिलं. मात्र हळूहळू मोठ्या प्रमाणावर गोठे आता सगळ्याच परिसरात होत असलेले पाहायला मिळाले. मात्र ते गोठे जरी होत असले तरी त्याचं काटेकोर नियोजन, योग्य गायीची निवड आणि त्याचं पालनपोषण ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. ती जर तुम्हाला व्यवस्थितरित्या करता आली तर आणि तरच हा व्यवसाय सक्सेस होतो असं म्हणायला हरकत नाही. रेणवडीमधल्या एका शेतकऱ्याकडे आपण आलोय. खरं तर तरुण शेतकरी आहे, समाजातल्या तरुणांसाठी हा एक आदर्श आहे असं मी निश्चितपणे म्हणेल. माझ्यासोबत डॉक्टर सचिनजी येवले. डॉक्टर साहेब नमस्कार. खरं तर ते पेशानं व्हेटरनरी डॉक्टर आहेत, त्याचा त्यांना निश्चितपणे फायदा होत असेल. कशा पद्धतीने त्यांनी सगळं हे नियोजन केलं आपलं समजून घ्यायचा प्रयत्न आहे. डॉक्टर साहेब, खरं तर हा इतका मोठा डोलारा, सगळ्या किती गाया आहेत आता?
आता सगळे बारीक मोठे आपले सगळे बेचाळीस आहेत.
आणि ह्या बेचाळ बऱ्याचदा खरं तर मला पहिला प्रश्न हाच पडतो, बऱ्याचदा गोठा सुरू करायचं म्हटलं की लोक कुठेतरी पर बाहेरच्या राज्यातल्या मार्केटमध्ये जातात, कुठल्या तरी चांगल्या जातीच्या खूप एकत्र गाया घेऊन येतात आणि तो गोठा सुरुवात करतात. तुमची सुरुवात नेमकी कशी झाली?
आमच्याकडे सुरुवातीच्या पूर्वीपासून सात ते आठ गाया होत्या पहिल्या.
हम्म.
त्याच्यात नंतर ठरवलं आपण या व्यवसायात उतरलोय, सगळं करतोय, तर मग वाढवू जरा जास्त प्रमाणात. अशा पद्धतीने आम्ही मग कालवड घरच्या गायांना चांगले इंजेक्शन सोडून कालवड तयार करायचा प्रयत्न केला आणि घरच्या सगळ्या गाया तयार केल्या.
म्हणजे आता ह्या ज्या चाळीस बेचाळीस इथं आहे सगळ्या घरच्या आहेत?
टोटल घरच्या आणि टोटल टॉपचं ब्रीड आहे, म्हणजे ब्रीडिंगवर काम करून आपण टोटल सगळ्या ए बी एसच्या A B S A B एसच्या कंपनी.
अच्छा, आता कुठल्या जातीची गाई आहे ही काय सांगतात? A B S. मग आता साधारणतः याचं जे डेली रुटीन आहे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कशा पद्धतीने?
आता सकाळी आम्ही पाच वाजता उठतो. पाच वाजता उठल्यानंतर ही दावणीत कुट्टी रात्रीच आज संध्याकाळी समजा सात वाजता टाकून ठेवलेली असणार.
हम्म.
सकाळी पाच वाजता उठलो का खुराक टाकायचा, कालवून घ्यायचा आणि तिकडून सोडून द्यायचा.
हम्म.
सोडून दिल्यानंतर लगेच धारा काढून घ्यायच्या, आठ वाजेपर्यंत परत सोडून द्यायच्या. तिकडे ओपन गोठा आहे, त्याच्यात पाणी पितात का सगळं तिकडं शेण टाकायला कमी पडतं.
अच्छा, म्हणजे गाई दिवसभर दावणीला बांधलेली नसते.
दिवसभर दावणीला बांधलेली असती, दिवसभर बांधली ती मोकळी असते, वाटण तेव्हा पाणी पिती, वाटण तेव्हा बसती, जिथं पाणी तिथं जाऊन बसती.
हा पाठीमागं ओपन गोठा आहे.
इथं आपण बांधून ठेवलं कसं होतं ते आपण कायद्यासारखं बंदिस्त केल्यासारखं होतं.
हम्म हम्म. ओपन गोठ्यातली गाई आणि खुट्याला बांधून गाई, काय फरक दोन्हीच्या? तुम्ही डॉक्टर पण आहात म्हणून हा प्रश्न विचारतो, काय फरक पडतो?
ओपन गोठ्यातलं गाय आणि बंदिस्त गोठ्यातली गाई याच्यात लय फरक आहे. दुधाला फरक होतो, प्लस ते पाहिजे तेव्हा पाणी पिते, पाहिजे तेव्हा तिला पाहिजे तसं बसता येतं.
हम्म.
आपण पाहतो काही ठिकाणी बंदिस्त गोठ्यामध्ये गाया अशा बांधलेल्या असतात ना, उठता येत नाही, उठता नाही, पडतात, घसरतात कोब्यावर, असं भरपूर घटना घडतात. आणि ओपन गोठ्यात गाय एक अशी सदृढ राहते जास्त.
आता हा जो गायांना रोजचं जे काही खाणं आहे काय काय त्याच्यामध्ये, म्हणजे शेतातलं आपल्या काय काय आणि बाहेरचं?
शेतात आता आपल्या गिन्नी गवत आहे, ऊस आहे आणि मका आहे.
हम्म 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 हम्म
आता नाही शेतकरी मका करते स्वीटकॉर्न कणसं खुडून गेल्यानंतर ती मका ती मका गिन्नी गवत आणि ऊस सध्या हे आहे. काडी गवत पण होतं, आता पावसाने जरा कमी पडले ते.
घास वगैरे असं काही?
घास नाही आता, घास कापायला परवडत नाही.
अच्छा.
घास चांगला घाण आहे पण कापायला कोण नाही, माणसांचा मजुरांचा प्रॉब्लेम आहे. आमच्याकडे एक मजूर आहे सध्या, तो गेला आहे गावाला, दोन तीन दिवस मग आम्ही घरी करतोय.
हम्म.
या व्यवसायात असं आहे का स्वतः कष्ट केलं पाहिजे.
आता ह्या ज्या स्वतः कष्ट केले पाहिजे.
आपण जर म्हणलो मजूर ठेवू मजुरांवर आणि एकदम करू, हळूहळू हा व्यवसाय मोठा केला पाहिजे.
म्हणजे एकदम जे गाय सगळी बरीच मंडळी, तुम्ही उदाहरणं पाहिली असतील, ते आहे सक्सेस?
नाही सत्तर ऐंशी टक्के ना अनसक्सेस आहेत.
हम्म.
पाच दहा टक्के त्याचे सक्सेस आहेत, पण एकदम सगळं उभारणं जवळजवळ सक्सेस नाहीच एवढं.
आता हा हा जो गोठा आहे आपण ज्याच्यामध्ये उभं आहे, हे साधारणतः काय साईज आहे ही, याच्यामध्ये मुक्त गोठा किती आणि हे किती?
आता टोटल आपला एक्केचाळीस बाय सव्वा दोनशे फुटी, एक्केचाळीस फूट रुंद, सव्वा दोनशे फूट लांब.
हम्म. हम्म.
हे तर याच्यात ऐंशी फुटात पुढं आम्ही ओपनमध्ये केले, म्हणजे जेणेकरून बा पावसात सुद्धा बऱ्याच ठिकाणी काय होतं आपल्याकडे ओपन गोठ्यामध्ये का पावसात ते ना सोडता येत नाही आलं ओपन, पावसात एका जागा बांधून ठेवावं लागते.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते एका जागेवर मशीचे प्रॉब्लेम येतात, सगळेच प्रॉब्लेम येतात, त्यांना शान टाक शान काढायला लागतं, प्लस झाडून घे धुणं करावं लागतं. तसं ओपन गोठ्यात पाणी पाजावं लागतं, ती कामं वाढतात. मग ओपन गोठ्यात त्यांना पावसाळ्यात सुद्धा सोडता आलं पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही पुढं शेडमध्येच केलं आहे,
ओपन गोठा पण शेड मारून. मग आता साधारणतः गोठ्यामध्ये ओपन गोठा तुमचा आहे, त्याच्यामध्ये सगळी पाण्याची वगैरे तिथं सोय.
पाण्याची वगैरे तिथंच आहे.
तर साधारण आपण थोडंसं याचं कॅल्क्युलेशन करू, किती लिटर दूध याचं पर डे आपलं जाते, महिन्याचं आपलं कसं नियोजन आहे?
आता आमचं सगळं दूध टोटल एकशे ऐंशी लिटर आहे आता सध्या दोन्ही टायमाचं.
हम्म. हम्म.
त्याच्यात चाळीस बेचाळीस लिटर हे वासरं आहेत, सात वासरं आहेत प्यायला.
हम्म. हम्म.
तर आम्ही यार सकाळी तीन संध्याकाळी तीन असं दूध पाजतो, तीन लिटर, सहा लिटर दूध घरी, अशाप्रमाणे सात सकून बेचाळीस चाळीस ते बेचाळीस लिटर दूध घरी चालले.
हम्म. हम्म.
आणि दीडशेच्या आसपास एकशे चाळीसच्या आसपास जाते डेअरीला.
आणि मग शेणाचं नियोजन कसं, मग ते त्याच्या उत्पन्नाचं गणित आपण कसं कॅल्क्युलेट करतो?
शेण तिकडंच, ते तिकडं असणार ते तिकडं ते त्याच्या उत्पन्नाचं गणित एकदम वर्षाला आपण सहा महिन्याला शेण काढतो ना, त्याचं उत्पन्न ट्रॉली पाच हजार रुपयाला ट्रॉली जाते शेणखताची.
हम्म. मग आता बरीच मंडळी असं म्हणतात की बाबा शेतीला पूरक व्यवसाय गायांचा तो आता परवडत नाही, अनेक मंडळींचे गोठे रिकामे झालेत असं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यात नेमकं चुकतंय काय?
परवडत नाही तर परवडत नाही तर एवढे लोक करतात कसं काय?
नेमकं चुक नाही नाही जे मंडळी असं म्हणतायत की परवडत नाही, तर त्याच्यात नेमकं चुकतंय काय शेतकऱ्याचं, कुठं गणित फसतंय?
कुठेतरी त्यांचं गणित चुकते.
तुम्हाला काय वाटतं, काय अंदाजे म्हणजे कुठं गणित फसत असावं?
शेतकऱ्याचं नियोजन आहे ना सुरुवातीपासूनच चुकते.
हम्म.
आपण काय करतो, अडीच महिन्याची कालवड झाली ना अडीच महिन्याची, हे बघ हे सगळं कारवडींचं आहे, तेरा तेरा पोती दोन हप्त्याला लागतात, म्हणजे वीस दिवसाला तेरा पोती यांना लागतात.
हम्म. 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 हम्म.
त्यांचं काय उत्पन्न नाही, अजून दोन वर्षांचं उत्पन्न नाही, तरी त्यांच्यावर काही दिवस आहे ना आपल्याला वेटिंग करावंच लागते, इन्व्हेस्टमेंट करावंच लागणार आहे.
हम्म. बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करायलाच लागेल. हम्म. हम्म.
आता यांचं उत्पन्न दोन वर्षानंतर आहे, पण आतापासून त्याला अडीच महिन्याचं आमच्याकडे वासरू झालं ना, त्याला खुराक जो चालू होतो त्याच्या आयुष्यात खाली होईपर्यंत बंद नाही, कधीच बंद नसतो.
हम्म. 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 हम्म.
लोक काय करणार, आता यांचं काही उत्पन्न नाही मग बघू, त्या ज्या ज्या उत्पन्न चालू त्यावेळेस त्यांना देऊ, आपण दिलं तरच आपल्याला ते देणार आहे.
हम्म.
मग आतापासून त्यांना ठेवल्यानंतर ते वेळेत लागणार, वेळेत दूध देणार, वेळेत सगळं काही वेळेत होणार ना, दूध पण चांगलं देणार. मग ते हे गणित कुठेतरी लोकांना चुकते.
आता ह्या ज्या सगळ्या आपल्याकडे गाय आहेत, ह्या साधारण कितव्या इताच्या आहेत का, आपण कितव्या इतापर्यंत गाय ठेवतो नंतर ती विकतो, असं काही नियोजन आहे?
आता चांगली काही दुधाची असेल ना, आम्ही काही लवकर विकत नाही, सात आठ दहा येतापर्यंत ठेवतोच.
हम्म. हम्म.
आता याच्यात काय झालं, जुन्या सगळ्या जवळजवळ आपल्या कमी झालेल्या, आता नवीन तयार केले सगळे नवीनच आहेत.
हम्म.
आणि आता बऱ्याच दुधावरती आता सध्या इकडून तीन तीन सहा सात आणि सात बारा दुधावर आहेत. आता बाकी सगळ्या म्हणजे अशा राहायचे काही कालवडीत काही लागलेले आहेत, काही मांस करतायत असं.
आता हम्म. आता म्हणजे तुमचं थोडंसं फॅमिलीतलं नियोजन तुम्ही कसं करता? आपण ते सगळं धरू. किती माणसं तशी घरात?
आता तशी आम्ही घरात मी, माझी मिसेस, आई वडील आणि एक मजूर आहे कामाला तो.
हम्म. हम्म. मग गोठ्यात काम करणारी ही सगळीच मंडळी.
गोठ्यात काम सगळेच त्याच्या पद्धतीने सगळीच आम्ही गोठ्यात मदत करीत जातो.
बरं, आता त्याच्यात तुम्ही पेशाने वेटरनरी डॉक्टर, म्हणजे तुम्हाला ते तुमचं रुटीन आहेच आहे.
हा हा हा
सगळं मॅनेजमेंट कसं बसवताय मग?
सगळे मॅनेजमेंट मलाच करावं लागते. सकाळी इथून गेल्यानंतर रोज दररोजचं ठरलेलंच आहे.
हम्म.
मी सकाळी सगळं उठल्यानंतर सगळं गोठ्यातलं उरकूनच जातो.
हम्म.
विजिटला गेलो तर पाच वाजता सकाळी उठून गोठ्यात यावंच लागते.
म्हणजे तुम्ही पाच वाजता गोठ्यात सक- हम्म.
पाच वाजता आल्यानंतर आठ वाजेपर्यंत उरकायचं आणि जायचं विजिटला.
हम्म.
परत साडेतीन चार वाजता यायचं. आता यांना कुट्टी करून घालायची, सोडायची, दूध काढायची, परत सात वाजता परत जायचं. पण मधल्या काळात कष्टाला पर्याय नाही.
कष्टाला पर्याय नाही.
मधल्या काळात मग घरचे खाणं बिणं काढून ठेवणार, मजूर येते. मधल्या काळात ते खाणं आणून ठेवतात. खटार गाडी आपल्याकडे दोन बैल आहेत, एक गाडी, त्याच्यामुळे जास्त त्रास व्हायचा होत नाही. आता पाऊस जरी चालू असला तरी आमची गाडी जिथं काय असेल ते शेजाव जाती खटार गाडी.
मग आता हे जे- हम्म.
तसं आपण ट्रॅक्टर नाही नेऊ शकत. बरेच लोक आम्हाला सांगतात तुमचे एवढं हाय जनावर तुम्हाला ट्रॅक्टर पाहिजे, पण ते आम्हाला नाही ट्रॅक्टर परवडणार. कारण समजा आता हे ऊस तोड चालू आहे, शेज आतपर्यंत गेलेले आहे आणि इकडे रस्त्याला गाडी नाही, ट्रॅक्टर तर काय पावसात आत जाणार नाही, तिथून रस्त्यापर्यंत कोण वाहणार डोक्यावर, गाडी डायरेक्ट जागेवर जाते.
हम्म. जाणार नाही. हा, परत ती वाहतूक आहे. हम्म. मग आता खादट जी खादट जी आहे ती आपली घरीच आहे का?
सगळं घरचे आम्ही कधी विकत चारा घेत नाही.
हम्म.
फक्त वाड्याचं ज्यावेळेस असतो ना कारखाना चालू होतात ऊसाचे, त्यावेळेस वाड्याचं असताना ते डायरेक्ट घरपोच येतं ना, त्यावेळेस एक गाडी फिक्स असती त्यावेळेस.
हम्म. हम्म. घरची जर हा जर आता समजा चाळीस गाय सांभाळायच्यात तर बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की इतक्या मोठ्या प्रमाणात जर गाय सांभाळायच्या आणि त्याला घरची खादट म्हटलं तर त्याला क्षेत्र पण तेवढं मोठं पाहिजे.
बाकी वेळेस आम्ही खा चारा शक्यतो विकत नाही घेत. नाही, चाळीस गायांना घरचं जरी खाद्य केलं तरी मला वाटतं चार चार एकरच्या वर क्षेत्र लागणार नाही.
किती क्षेत्र पाहिजे? हम्म.
तुम्ही गिन्नी गवताची वाढली होती हत्ती गवते, हे तुम्ही दोन एकर लावलं, बाकी तुम्ही एक एकरमध्ये मका एकरमध्ये कटवा असं जरी करीत राहिले एका मागे एक तरी चालते.
हम्म. हम्म.
मध्ये आधी तुम्हाला काहीतरी वाटलं तर विकत भेटतंच थोडंफार. आता इकडे एक जोडीदार आहेत बरेच असे माझे, त्यांनी चालू केले, घरी काहीच नाही, गोठ्यापुरतीच जमीन आहे, तरी ते करतात, त्यांना परवडतंय.
ही संकल्पना मला एक गोष्ट खरं सांगा, ही संकल्पना तुम्हाला असं का वाटलं की बाबा आपण तुमचा तर वेटरनरी डॉक्टर आहे तुम्ही, ते जरी केलं असतं आठ तास तरी तुमचं सगळं व्यवस्थित चालणार होतं.
कसं काय परवडतंय? चाललं असतं, पण म्हटलं जास्त प्रमाणात जरा आपली थोडी इन्कम कुठून तरी आली पाहिजे.
हम्म.
वेटरनरी डॉक्टर म्हणजे आमचा शक्यतो उदारी धंदा चालतो बऱ्यापैकी, आणि त्यातल्या त्यात म्हटलं आता साईड इन्कम काहीतरी पाहिलं आपण गायांचं करतोच, आपण त्या क्षेत्रात पण आहे, मग वाढवू जास्त प्रमाणात करून पाहू.
हम्म. हम्म. तुम्ही त्या क्षेत्रात असल्याचा तुम्हाला गोठ्यात किती फायदा होतो?
मी त्या क्षेत्रात बऱ्यापैकी फायदा होतो. म्हणजे माझं लक्ष असतं जनावर समजा एखादा आजारी पडले काय पडलं तर लगेच त्याला मेंटेनन्स थोडासा वाचतो.
म्हणजे थोडासा मेंटेनन्स वाचतो असं आपण म्हणू.
डॉक्टरचा जो मेंटेनन्स आहे बाकीच्यांना तो जरा मेंटेनन्स थोड्या प्रमाणात वाचतो.
हम्म.
शेवटी इंजेक्शन वगैरे हे सगळे विकतच घ्यावं लागतं, ते तर काय आपल्या घरी बनत नाही, पण थोड्याफार प्रमाणात खर्च वाचतो.
हा ते आहेच. हा, सर्व्हिस चार्ज जो डॉक्टरचा आहे तेवढा वाचतो.
हा सर्व्हिस चार्ज वाचतो. हा
बरं, आता तुमचा हा जो गोठा आहे, हा गोठा झाल्यानंतर आजूबाजूला काही तरुणांनी तुमचा आदर्श घेतलाय का?
हा
काही मंडळी येतात का पाहायला की काय?
येतात मंडळी, आजच पाहून गेले, दररोज असे पाहायला येतात.
हम्म.
बऱ्यापैकी पंचक्रोशी लोकांना माहीत झालं गोठा चांगल्यापैकी डॉक्टरचा आहे आणि त्याचं ब्रिडिंगवर काम चालू आहे, घरच्या घरी चालू आहे, म्हणजे कालवडी घरी तर चालू आहे, विकत काय नाही.
हम्म.
म्हणजे अशा पद्धतीने मग लोकांना माहीत झाल्यामुळे लोक पाहायला येतात.
बऱ्याचशा गोठ्यांमध्ये आम्ही गेलो ना तर बऱ्याचशा गोठ्यामध्ये असं पाहायला मिळतं गाईच्या अंगावर खूप माशा बसल्यात, आजूबाजूला सगळ्या माशा आहेत. तुमच्याकडे म्हणजे फार सोय, इथं बसून आत्ता ताटात जेवण दिलं तरी माणूस आरामात बसून खाईल. स्वच्छता नेमकी कशा पद्धती?
नाही, स्वच्छता ठेवावंच लागते. गाया तिकडे नंतर सोडल्यानंतर वॉशिंग वगैरे, वॉशिंग अजून एक वर्ष झाले गाया धुतल्या नाही, कंप्लीट एक वर्ष झाले गाया या ओट्यात ओपन धुवायची गरज पडत नाही ओपन गोट्यात, कारण त्यांचे ते चाटतात हे करतात, त्याच्यामुळे ते काही खराब होत नाही जास्त.
रोज वॉशिंग करायला लागतं? अच्छा. हम्म. आता ओपन गोठ्यात तुम्ही जे मगाशी म्हटले की त्याच्यात सगळं खत तिथून आपण काढतो, साधारण वर्षाला किती खत निघतं आपल्याला त्यातून?
आता अजून वर्ष नाही झालं सोडलेलं, पण आम्ही चेक पाच चार पाच महिन्यांनी काढलं होतं सोडल्यानंतर, तरी साधारण बारा ट्रॉल्या निघल्या होत्या.
पण अंदाजे? हम्म. मग ते सगळं घरच्या शेतात वापर.
घरच्या शेतात टाकलं. आता आपण जे यांना चारा करतो ना तेच शेतात टाकले.
हम्म.
साधारण वीस गुंठ्याला आम्ही सहा ट्रॉल्या टाकल्या, वीस गुंठ्याला सहा ट्रॉल्या शेणखताच्या.
हम्म.
मग त्या प्रमाणात चाऱ्याची वाढ होती आणि चाऱ्याची तर टंचाई भासत नाही, त्यांचंच घ्यायचं आणि त्यांना द्यायचं.
चाऱ्याची वाढ त्या प्रमाणात आहे. साधारणतः आता बेचाळीस गाई, तुमचा सगळा हा सगळा व्यवसाय, ह्या सगळ्यावरती तुमचे आज म्हणजे आई वडील, तुम्ही आणि तुमचे भाऊ पण ना?
हां, आई वडील नाही, भाऊ नाही, भाऊ जॉबला आहे बाहेर.
अच्छा.
आई वडील, मी आणि मिसेस आणि एक मजूर आहे कामाला.
हम्म. हम्म. एवढ्या सगळ्यांचं कुटुंब अतिशय आरामात याच्यावरती चालतंय.
आरामात आरामात.
आता मला तुमच्याकडून एक गोष्ट जाणून घ्यायची, बरीच मंडळी आता आहेत चाकणसारख्या ठिकाणी कुठेतरी एम I D सीत काम करतात, दहा पंधरा हजार रुपये पगार आहे, घरी शेती आहे पण शेती बघणे नाही, आई वडील काहीतरी उत्पन्न घेतात, त्यातून पण त्यात उत्पन्न उत्पन्न निघतं. अशा सगळ्या तरुणांना तुमचा काय सल्ला आहे?
नाही, अशा तरुणाला तर मी सांगेन त्यांनी दूध व्यवसायात उतरा उतरलंच पाहिजे.
हम्म.
कारण तुम्ही पंधरा वीस पंचवीस तीस हजार जरी पगार असला तर तुम्ही काय करणार त्याच्यात?
हम्म.
तुम्ही तुमची रोज रोजची रोज रोजी रोटी भाजीपाला हेच, आणि तुमचं जे चाललंय ते चाललंय. तुमची काय जी स्वप्न असतील, प्रत्येकाला वाटतं माझ्याकडे गाडी असावं मोठी, बंगला असावा किंवा असं काही, हे सगळं त्याच्यावर नाही होऊ शकत जॉबवर.
तुमच्याकडे आज बारा लाखाची गाडी आहे,
माझ्याकडे बारा लाखाची गाडी सगळे याच्यावरच.
याच्यावरच आहे.
हा,
काय भविष्यातलं स्वप्न काय पुढचं?
भविष्यातलं स्वप्न भरपूर आहेत, पाहू आता काय होते.
हम्म. नाही नाही, गोठ्याच्या निमित्तानं अजून काही गाय वाढवायचं स्वप्न आहे का कसं?
हा, गाय वाढत भाऊ आता इथं सगळे टोटल बेचाळीस झाल्यात, पन्नासचं नियोजन आम्ही केलेलं आहे, ते पन्नासचं पूर्ण करायचे.
हम्म.
त्याच्यानंतर पाहू, हे जर व्यवस्थित चाललं, व्यवस्थित हँडल होत असेल तर भविष्यात पाहू अजून वाढवायचं नियोजन करू.
डॉक्टर साहेब, आता दुधाला काय बाजार मिळतो आपल्याला?
आता दुधाला तीस रुपये रेट पडतो, प्लस सरकारने अनुदान पाच रुपये जाहीर केले, असा पस्तीस रुपये रेट अशा तर परवडतेच.
मग हा तीस रुपये हम्म. काय तरुण पिढीने ह्या व्यवसायाकडे कसं पाहिलं पाहिजे?
तरुण पिढीने या व्यवसायाकडनं आपण कसं म्हणतो, आता पूर्वी लोक काय म्हणायची, एक जोडधंदा, जोडधंदा न पाहता डायरेक्ट मेन धंदा हाच अशा पद्धतीने पाहिलं पाहिजे.
हम्म.
मोठ्या प्रमाणात जर कोणताही व्यवसाय असो, मोठ्या प्रमाणात जर केला तर त्यातून आपल्या प्रॉफिट सुद्धा जास्त प्रमाणात होतं, परवडतं पण जास्त प्रमाणात, आणि त्या कामासाठी आपण येणारच असतो. आता उदाहरणार्थ पाच गाया पाळल्यात आपण, त्या पाच गायांसाठी आपण शेतात खाणं काढायचं जाणारची, पाच गायांची शेण वाढण्यासाठी गोठ्यात येणारची, आपण काहीतरी करणार, मग त्याच्यासोबत बाकीच्या गाय आहेत त्यांचं पण काम होऊन जातं ना. आणि जास्त प्रमाणात कोणता धंदा केला तर जास्त प्रमाणात त्याचा प्रॉफिट होतो, सगळं काही होतच.
डॉक्टर साहेब, कमीत कमी किती जर बाजारभाव असेल तर दूध धंदा परवडतो? दुधाला किती कमीत कमी बाजारभाव असेल?
दुधाला तसा तीस रुपये बाजार पाहिजेच आता एवढा कमीत कमी.
हम्म.
तसा मागं पंचवीस सव्वीस होता तोपर्यंत सुद्धा परवडत होतं, पण जास्त शिल्लक जी अपेक्षाप्रमाणे राहत नव्हती शेतकऱ्यांची.
हम्म.
आता तीस रुपये रेट आणि पाच रुपये अनुदान, पस्तीस रुपये बऱ्यापैकी परवडते.
शेतकऱ्यांनी ह्या व्यवसायाकडे तरुणांनी वळायला हरकत नाही.
ह्या व्यवसायात लय जास्त प्रमाणात परवडणार आहे. फक्त तुम्ही ब्रिडिंगवर काम केलं पाहिजे. क्वालिटी काय आता आपण पाहतो, खुराक तर तेवढाच आहे. जी गाई पंधरा वीस लिटर दूध देते तिला खुराक तोच द्या नाही, खा चारा तेवढाच खाणार आहे. काय लय जास्त प्रमाणात जास्त दुधाची गाय चारा खात नाही. तुम्ही जास्त दुधाची गाय तयार केली पाहिजे. समजा तीस लिटरची गाय असेल आणि वीस लिटरची गाय असेल, दहा लिटरचा जो डिफरन्स आहे, ह्या डिफरन्समध्ये तुमचा सगळा बाकी मेंटेनन्स निघतोय ना. तुम्ही तीस लिटरच्या जर गाय तयार केल्या,
समजा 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 एखाद्या शेतकऱ्याने दहा लिटरची गाय घेतली, तिला त्याला वीस लिटरची गाय करायची, तर काय त्याला रुटीन काय आहे तिचं, काय त्याला केलं पाहिजे?
दहा लिटरची गाय घेतली तिला त्यानंतर त्यांचा कोण डॉक्टर असेल त्या डॉक्टरांच्या सल्ल्याने चांगल्या चांगल्या इम्पोर्टेड बाहेर देशातून वळू आयात केलेल्या कंपन्यांचं सिमेन आहे, त्याच्यानंतर ती कालवर झाल्यानंतर चांगल्या प्रकारे दूध देते.
हम्म
अशा प्रकारे जाऊन दुसऱ्या ते तिसऱ्या पिढीत त्यांना चांगल्यापैकी तीस पस्तीस चाळीस लिटरची गाई तयार होऊ शकते, घरी तयार होऊ शकते.
मग त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ब्रीडिंग घरचं पाहिजे, ब्रीडिंग घरचं पाहिजे.
ब्रीडिंग ब्रीडिंगशिवाय भविष्य काळात दूध धंदा शक्यच नाही, कारण ब्रीडिंगशिवाय कामच होऊ शकत नाही. आता आपण पाहतो सगळ्याचे रेट वाढत चालले, डॉक्टरांचे रेट वाढले आमचे, खुराकाचे, त्याच्यानंतर औषध पाण्याचे सगळ्याचे रेट वाढत चालले. त्या प्रमाणात गायचं दूध वाढलं पाहिजे ना. जर समजा भविष्य पूर्वीच्या काळात मी पाहतोय कांडीचं पोतं होतं हजार रुपयाला, भुशाचं पोतं सातशे आठशे रुपयाला होतं. त्यावेळेस सुद्धा तुमच्याकडे वीस लिटरचीच गाय होती. आता कांडीचं पोतं आहे सतराशे अठराशे रुपयाला, भुसा गेला पंधराशे सोळाशे रुपयापर्यंत. आणि एवढा वाढल्यानंतर तुमची जर वीसच लिटरची गाय असेल तर तुम्हाला कसं काय परवडणार आहे?
कसं परवडणार? बरोबर.
याच्यासाठी भविष्यकाळात तीस लिटरच्या खालची गाई पाळायला परवडणार नाही, नाही दूध धंदा परवडणार नाही.
आता तुमच्या भविष्यात लवकर पन्नास गाय हो अशा आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहे. तुमच्या पन्नास गाय झाला आम्ही परत एकदा नक्की तुम्हाला भेटेल.
धन्यवाद.
खरं तर डॉक्टरांनी जी आता सगळी माहिती सांगितली किंवा त्यांचा आपण हा जो सगळा संपूर्ण गोठा पाहिला, तरुणांनी आदर्श घेण्यासारखा आहेत.
नक्कीच नक्की.
आपल्या समाजात अनेक असे तरुण आहेत की ते बेरोजगार आहेत, काहीतरी ते रोजगार शोधतायत किंवा सरकारच्या कुठेतरी सहा हजार मान सरकार काहीतरी सहा हजार मानधन देते, कुठेतरी लाडक्या बहिणीला काहीतरी पैसे देते. ह्या सगळ्यात गुंतून राहण्यापेक्षा आपल्या घरचं क्षेत्र आहे, आपल्या घरच्या क्षेत्रामध्ये तुम्ही हा शेतीपूरक दुग्ध व्यवसाय म्हणण्यापेक्षा दुग्ध व्यवसायाला महत्त्वाचा व्यवसाय किंवा प्रमुख व्यवसाय करून आपण सगळ्यांनी जर चांगल्या पद्धतीने काम केलं तर निश्चितपणे तरुणांना आदर्श देण्याचं काम खरं तर सचिन येवले डॉक्टरांच्या माध्यमातून होते. ते डॉक्टर आहेत, त्याचा त्यांना फायदा होतोच आहे, पण तुम्ही देखील त्यांच्या मार्गदर्शनातून आपल्याला नेमकं पुढे काय करता येईल हे करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. डॉक्टरांचं अतिशय सुंदर काम आहे. त्यांच्या पुढील सगळ्या वाटचालीसाठी आपल्या खूप खूप शुभेच्छा आहे. प्रेक्षकांना धन्यवाद. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त पहा डॉट कॉम.